जर तुमच्या शेतामध्ये रानडुकराने जर धुमाकूळ घातला असेल तर तुम्हाला आज मी रानडुकरा तुमच्या शेतात येऊ नये म्हणून असे 4 उपाय सांगणार आहे की जेणेकरून तुमच्या शेतामध्ये रानडुक्कर एकही फिरकणार नाही. कारण हे उपाय असे आहेत की ते 100% काम करतात. कारण माझ्या पण शेतामध्ये खूप धुमाकूळ या अशा रानडुकरांनी घातला होता आणि मी सुद्धा याचा प्रयोग केलेला आहे आणि मला याचा 100% रिझल्ट भेटलेला आहे. शेतकरी मित्रांनो, खूप सारे शेतकरी आपल्या पीक आणतात, खास करून याच्यामध्ये मका असेल, बाजरी असेल किंवा ऊस असेल, याच्यामध्ये जास्त करून किंवा भुईमुग असेल, याच्यामध्ये खूप सारे रानडुक्कर ह्या पिकासाठी लागत असतात. आणि खरं तर झालं तर सर्वात प्रथम आपल्या महाराष्ट्रामध्ये तर ऊसाचं पीक ही जास्त प्रमाणात घेतलं जातं आणि त्या ऊसाला खूप सारे शेतकरी आपल्या मुलाबाळाप्रमाणे जपतात आणि खूप सारा खर्च करून आपलं मोलामागाचं जे पीक असतं ते आणतात, त्याला फवारणी, खुरपण, खत हे असं खूप महागडे औषधं त्याला घालतात आणि नंतर ते रानडुकरं येऊन आपल्या संपूर्ण शेताचं पूर्ण नुकसान करून जातात, पिकाचं नुकसान करून जातात. परंतु आज मी तुम्हाला असे काही एक 4 उपाय सांगणार आहे. हे 4 उपाय 100% तुम्हाला उपयोगी पडतील आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेतकरी मित्रांनो, त्याच्यामध्ये पहिलं म्हणजे तुम्हाला झटका मशीन तुम्हाला आणावं लागणार आहे. हे थोडं खर्चिक आहे, परंतु याच्यामध्ये तुम्हाला 100% रिझल्ट तुम्हाला भेटणार आहे. कारण हा झटका मशीन कुठल्याही प्रकारचं वन्य प्राण्यांना नुकसान करत नाही. फक्त त्याला जर थोडा झटका बसला की तो रानडुक्कर परत आपल्या शेतामध्ये फिरकणार सुद्धा नाही. हा थोडं खर्चिक आहे. 10,000 रुपयापासून तुम्हाला झटका मशीन भेटून जाईल. त्याच्यामध्ये कंपनीनुसार प्राइस जिकडे तिकडे होऊ शकते. त्याच्यानंतर एकदम स्वस्तामध्ये जर तुम्हाला सांगायचं म्हणलं उपाय तर तुम्हाला थायमिट आणि त्याच्यामध्ये मिक्स करून डांबराच्या गोळ्या ह्या जर त्याचं जर कॉम्बिनेशन जर केलं तर तुमच्या शेतामध्ये आजूबाजूने किंवा आपल्या ऊसामध्ये जर टाकलं थायमिट आणि त्याच्यामध्ये मिक्स करून डांबराच्या गोळ्या टाकल्या तर काय करायचं आहे, 15 दिवसाला तुम्हाला याच्यामध्ये आपल्या ऊसामध्ये संपूर्ण ऊसामध्ये फेकून द्यायचे. 15 दिवसानंतर का म्हणून तर त्याच्यामध्ये त्या डांबराच्या गोळीचा आणि थायमिटचा वास होतो आणि त्या वासाने काय होतं, रानडुकरं आपल्या शेतामध्ये येत नाहीत. हा त्याच्यामध्ये खूप प्लस पॉईंट आहे. फक्त तुम्हाला 15 दिवसांनी रिपीट प्रोसेस करायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला ऊसाला तार लावायची आहे. तार लावणे काय होतं शेतकरी मित्रांनो, खूप सारे शेतकरी याच्यामध्ये करंट सोडतात. कृपा करून शेतकरी मित्रांनो करंट सोडू नका, कारण याच्यामध्ये जर एखादं वन्य प्राणी असेल किंवा मोकाट जनावर असतील, कुत्रे असतील किंवा काय वेळेस आपल्याच ध्यानामध्ये राहत नाही, आपण करंट सोडला आणि खूप सारे शेतकऱ्यांचा याच्यामध्ये बळी सुद्धा गेलेला आहे. आणि त्याच्यामध्ये काय होतं, करंट सोडल्यामुळे काही वेळेस लाखाचे 12,000 सुद्धा होऊ शकतात. ध्यानात राहत नाही एखाद्या शेतकऱ्याच्या करंट सोडला म्हणून, का पाणी असेल, पाऊस असेल, अशा वेळेस करंट सोडणं हे खूप धोक्याचं आहे. फक्त तुम्हाला तार लावायची आहे आणि त्या तारीनं काय होतं, त्याला अडकून ते थोडे घोटाळे की त्याच्यामध्ये आपल्या थोडा त्यांना भीती बसते आणि ते भीती बसल्यामुळे आपल्या जे तार लावली आहे, जिथं तुम्ही तार लावता आणि तिथे ते अजिबात डुकरं तिथं येणार नाहीत. मी सुद्धा आपल्या शेतामध्ये तार लावण्यासाठी इथं आणलेला आहे. इथं बघू शकता तुम्ही, फोटो तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल. आता लगेच मी आपल्या शेतामध्ये याची तार लावणार आहे. तारीनं काय होतंय, काही शेतकरी करंट सोडतात आणि ते रानडुकराला खूप सारा वास येत असतो आणि त्या वासामुळेच रानडुकरं येत असतात. आणि ह्या तारीचा काय होतं, त्यांना वास येतो. जिथं तार असेल तर त्या तारीला अजिबात तिथं डुकरं जात नाहीत. हा मोठा प्लस पॉईंट आहे. खूप कमी खर्चामध्ये तुम्हाला हे सांगत आहे मी. त्याच्यानंतर जर तुमचा ऊसामध्ये जर रानडुकर येत असतील तर ऊस तुमचा जर 10-12 काड्यावर जर झाला असेल तर ते तुमच्या सऱ्या आहेत, त्या सऱ्या काय करायचं, दाबायच्यात. 5-6 सऱ्यानंतर एक सरी दाबायची, जेणेकरून आपल्या ऊसामध्ये खेळतं वातावरण तयार होईल. आणि खेळतं वातावरण तयार जर झालं तर आपल्या ऊसामध्ये डुकरं अजिबात येणार नाहीत आणि तुम्हाला ऊसामध्ये मिरण्यासाठी तिथं जागा पण होईल. आणि जर जागा जर झाली, जितका तुमचा निर्मळ ऊस असेल, ज्या तुम्ही एक ध्यान करून बघा, ज्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये गवत किंवा एकदम असं घाणेरडा असेल, गवत असेल किंवा एकदम कासल्या वगैरे असतील तर त्या शेतामध्ये जास्त डुकरा लागतात. आणि ज्या शेतकऱ्याचा निर्मळ ऊस आहे अशा शेतकऱ्याच्या याच्यात कमी डुकरा लागतात किंवा लागतच नाहीत. त्याच्यामुळे तुम्हाला काय करायचं, जर गवत वगैरे असेल तर तणनाशक तुम्हाला तिथं मारून घ्या, जेणेकरून आपला ऊसाचा एकदम एकदम हे होईल, स्वच्छ होईल ऊस. त्याच्यामध्ये तुम्ही थायमेट आणि जे डांबराच्या गोळ्या आहेत त्याचा तुम्ही नक्की वापर करा. याच्यामध्ये तुम्हाला 100% तुम्हाला रिझल्ट भेटेल. मी सुद्धा तसाच प्रयोग करत असतो. आणि याच्यामध्ये तुमच्या शेतामध्ये रानडुकरं येते की नाही ते आपल्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि तुम्ही कुठल्या प्रकारचं रानडुकरं येऊ नये म्हणून तुम्ही जुगाड करता आणि तुम्हाला त्या जुगाडचा फरक पडतो की नाही ते सुद्धा कळवा. जर तुम्हाला व्हिडिओमधली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. जर चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.